Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. आमदार महेंद्र थोरवे यांचा वाढदिवस 7 एप्रिलला आहे. वाढदिवसासाठी अजून काही दिवस शिल्लक असले तरी आमदार महेंद्र थोरवे यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन आणि त्यांच्या विचारांचा जागर घालत संपूर्ण मतदारसंघात अनेक उपक्रम राबवले जात आहेत. karjat खालापूर मतदारसंघात जनतेच्या आरोग्यासाठी, जनतेच्या सेवेसाठी आरोग्याचा महायज्ञ असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि Raigad hospital and research centre यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत आरोग्य तपासणी आणि मोफत शस्त्रक्रिया शिबिर आयोजित केलेलं आहे. संपूर्ण मतदारसंघात अगदी गावागावात प्रत्येक ठिकाणी या शिबिरांमधून नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्याचा निर्धार आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. संपूर्ण मतदारसंघात अगदी गावागावात प्रत्येक ठिकाणी या शिबिरांमधून नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्याचा निर्धार आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. karjat तालुक्यात प्रत्येक गावात आरोग्याच्या सोयी थेट जनतेच्या दाराशी नेऊन औषधोपचार आणि शस्त्रक्रिया यासारख्या अत्यावश्यक बाबी raigad हॉस्पिटलच्या सहकार्यानं पुरवल्या जाणार आहेत. आमदारांचा असलेला वाढदिवस आणि खऱ्या अर्थानं आमदारांना जनतेची सेवा करून देण्यात येणाऱ्या शुभेच्छा कौतुकास्पद आहेत. भविष्यात असे उपक्रम वेळोवेळी राबवले जाणार असून karjat खालापूर मतदारसंघ निरोगी होण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन नेहमी प्रयत्नशील असेल, अशी प्रतिक्रिया संकेत भासे यांनी दिली. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.